2006च्या मुंबई ब्लास्टमधील 11 आरोपींची मुंबई हायकोर्टाने निर्दोष मुक्तता केली आहे. तब्बल 19 वर्ष हा खटला चालला. या निकालानंतर 19 वर्षानंतर आरोपींचा बाहेर पडण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. या निकालामुळे तपास यंत्रणांना आणि मुंबईकरांना मोठा धक्का बसलाय. सबळ पुराव्यांच्या अभावी आरोपींची मुंबई हायकोर्टाकडनं मुक्तता करण्यात आली आहे. या 11 आरोपींची सुटका का झाली, कोर्टात या निकालावेळी काय घडलं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेऊयात. नमस्कार, मी राहुल, Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईत 2006 साली लोकलमध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोट प्रकरणात हायकोर्टाने आता निकाल दिलाय. या निकालात कोर्टाने 11 आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. 2015 साली विशेष सत्र न्यायालयाने 12 आरोपींना दोषी ठरवलं होतं. यात 5 जणांना फाशीची शिक्षा तर 7 जणांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. यातील एका आरोपीचा कोरोना काळात तुरुंगातच मृत्यू झाला होता. विशेष न्यायालयाने सुनावलेल्या शिक्षेला उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलं होतं. यावर सुनावणी पूर्ण करत न्यायालयाने आता आरोपींची मुक्तता केली आहे. जस्टिस किलोर आणि चांडक यांच्यासमोर हा खटला चालला होता. आरोपींची मुक्तता करताना कोर्टाने काय म्हटलंय हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कोर्ट म्हणतंय, आम्ही सगळ्या पुराव्यांची तपासणी केली आहे. काही साक्षीदार हे विश्वास ठेवण्यास पात्र ठरू शकलेले नाहीयेत. त्यांच्या साक्षीच्या आधारावर आरोपींना शिक्षाही ठोठावता येणार नाही. काही साक्षीदार बराच काळ शांत राहिले. काही काळानंतर आरोपींना त्यांनी ओळखणं अवघड आहे. ज्या साक्षीदारांनी आरोपींची ओळख पटवली त्यातील एक वगळता इतरांनी त्यांनी ते नंतर नाकारलंय. साक्षीदार बराच काळ शांत होते आणि नंतर अचानक 4 वर्षांनी त्यांनी आरोपींना ओळखलं, हे काही नॉर्मल नाहीये. इतक्या वर्षानंतर त्यांनी आरोपींना कसं ओळखलं याबाबत त्यांच्याकडे कुठलंही योग्य कारणसुद्धा नाहीये. यातील काही साक्षीदार हे क्राईम ब्रांचच्या इतर काही खटल्यांमध्ये देखील होते. काही साक्षीदार हे 100 दिवसांपर्यंत शांत होते. यातील एक साक्षीदार हा घाटकोपर स्फोटाच्या खटल्यात देखील साक्षीदार होता, त्यामुळे त्याचं म्हणणं हे स्वीकारता येणार नाही. त्याचबरोबर इतर काही साक्षीदारांच्या साक्षीवर देखील आरोपींना शिक्षा देता येणार नाही. आरोपींना त्यांचा कबुली जबाब लिहिण्याआधी मारहाण करण्यात आली होती हे त्यांनी कोर्टामध्ये सिद्ध केलंय. या खटल्यात तपास यंत्रणा अपयशी ठरल्यात. तपास यंत्रणा त्यांची केस सिद्ध करू शकतील हे म्हणणं अवघड आहे. सत्र न्यायालयाचा निकाल रद्द करण्यात येतोय. कोर्टाने आरोपींची मुक्तता करताना काय म्हटलंय हे आपण आता पाहिलं. आता 2006चा बॉम्बस्फोट खटला काय होता हे थोडक्यात समजावून घेऊयात. 11 जुलै 2006ला मुंबई हादरली होती. मुंबईतील पश्चिम उपनगरीय लोकलमध्ये 11 मिनिटात 5 ठिकाणी बॉम्बस्फोट झाले होते. चर्चगेट ते बोरिवली या स्थानकांदरम्यान हे स्फोट करण्यात आले होते. हे स्फोट करण्यासाठी कुकर बॉम्बचा वापर करण्यात आला होता.
माटुंगा, माहीम, बांद्रा, जोगेश्वरी, बोरिवली, कांदिवली, मीरा रोड या रेल्वे स्थानकांदरम्यान हे स्फोट झाले होते. या हल्ल्यात 209 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता, तर 700 पेक्षा अधिक लोक हे जखमी झाले होते. लष्कर ए तैयबा आणि सिमी या दहशतवादी संघटनेने हे बॉम्बस्फोट केले असल्याचं समोर आलं होतं. दरम्यान आता या निकालानंतर विविध प्रतिक्रिया समोर येत आहेत. आता राज्य सरकार या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद.